जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये हे मार्क आहे रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये हे मार्क आहे सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद रुपये नव्वद रुपये डबल बी साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये डबल बी पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर रुपये हे मार्क आहे चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये एके सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद रुपये डबल बी साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद रुपये तीन पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये डबल बी सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये टी मार्क चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन रुपये एकशे तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस रुपये पी एम पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये पासष्ट रुपये एम आर के चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट रुपये सदुसष्ट रुपये डबल के सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये डबल बी सदुसष्ट रुपये सदुसष्ट रुपये ऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये नव्वद रुपये डिमांड आहे. पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट रुपये किती सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये डबल बी पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट रुपये किती चाळीस पंचेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न एस के सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद रुपये डबल बी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये.